evil eye हा शब्द अनेकदा तुमच्या कानावर पडत असेल. अगदी मेसेज करताना सुद्धा एव्हिल आयचा इमोजी वापरला जातो. इतकंच काय तर सर्वत्र याच एव्हिल आयचा ट्रेंड पाहायला मिळतोय. ब्रेसलेट, ज्वेलरी, अगदी मंगळसूत्रामध्येही आता एव्हिल आयच्या डिझाईनची फॅशन सुरू आहे. मात्र हे evil eye नेमकं काय आहे तुम्हाला माहीत आहे का? वाईट नजरेपासून बचावासाठी हे evil eye प्रतीक मानलं जातं. पण सर्वात विशेष म्हणजे या एव्हिल आयला तब्बल पाच हजार वर्षांचा इतिहास आहे. तोच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भारतात वाईट नजरेपासून बचावासाठी अनेक पारंपरिक आणि धार्मिक उपाय केले जातात, जसं की काळा धागा बांधणं, मीठ मोहरी ओवाळून टाकणं इत्यादी. मात्र त्या पलीकडे आता नजर लागू नये म्हणून एव्हिल आयचा ट्रेंड जोरात सुरू आहे. निळ्या रंगाचं हे प्रतीक असतं. एव्हिल आयचा इतिहास नेमका काय आहे तो आपण पाहूयात. सिरियातील टेल ब्राक इथं उत्खननादरम्यान जिप्सम अल्बास्टर या दगडापासून बनवलेल्या डोळ्यांच्या शिल्पाकृती सापडल्या आणि त्या तीन हजार पाचशे ईसापूर्व काळातील असल्याचं मानलं जातं. हमजा हे एक हातातील ब्रेसलेटप्रमाणे असतं, ज्यामध्ये निळ्या रंगाच्या डोळ्यासारखं चिन्ह असतं. आधुनिक ग्रीसमध्ये याला माटी आख म्हणून ओळखलं जातं. मध्य पूर्व आणि तुर्कीच्या बहुतेक भागात याला अरबी भाषेत अल ऐन असंही म्हणतात. त्याचा इतिहास सुमारे पाच हजार वर्ष जुना आहे. हे चिन्ह अनेक धर्म आणि संस्कृतींमध्ये अस्तित्वात आहे, परंतु यहुदी, इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मात ते सर्वात जास्त प्रचलित आहे. तुर्की आणि ग्रीक संस्कृतीत अशी मान्यता आहे की एखाद्याची खूप प्रशंसा केल्यावर त्याला नजर लागू शकते. त्यामुळे असं चिन्ह तयार केलं गेलं, ज्याला तुर्की आय बीड म्हणूनही ओळखलं जातं. त्यात निळ्या रंगात छोट्यासा डोळ्यांचा आकार दिसतो. आजही हे ग्रीक संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या गोष्टींना नजर लागण्याची भीती असते तिथं हे चिन्ह वापरलं जातं. हे एव्हिल आयचं प्रतीक नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास आणि दूर करण्यास सक्षम असल्याचं मानलं जातं. ज्या व्यक्तीनं हे घातलं असेल तो नकारात्मक गोष्टींपासून दूर राहतो असंही म्हटलं जातं. मात्र कितपत हे सत्य आहे हे सांगणं कठीण आहे. असं असलं तरीही आजही लोक कोणत्या ना कोणत्या प्रकारे हे evil eye त्यांच्या जीवनशैलीत समाविष्ट करताना आपल्याला दिसतात.